एम्स नागपूरमध्ये शिकणाऱ्या एका विद्यार्थिनीच्या आत्महत्येने वैद्यकीय समुदायाला मोठा धक्का बसला आहे. हे प्रकरण अत्यंत दुर्दैवी आणि धक्कादायक असल्याचे एम्स नागपूरच्या सूत्रांनी म्हटले आहे. मात्र हा विषय सध्या पोलिसांच्या तपासणीखाली असल्याने याविषयी अधिकृतपणे कोणतीही प्रतिक्रिया देण्यास एम्स प्रशासनाने स्पष्टपणे नकार दिला आहे. एम्सच्या उच्चपदस्थ सूत्रांनी खासगीत माहिती देताना सांगितले आहे की मृत विद्यार्थिनीला संस्थेमध्ये येऊन केवळ दोन ते तीन महिनेच झाले होते. महत्त्वाचे म्हणजे ती त्वचा रोग या विभागाची विद्यार्थिनी होती. डर्माटोलॉजी शाखेमध्ये कामाच्या वेळा तुलनेत निश्चित असतात. सकाळी नऊ ते सायंकाळी पाच या वेळेत काम असते, ज्यामुळे अन्य वैद्यकीय शाखांप्रमाणे या विद्यार्थिनीवर कामाचा ताण किंवा रात्री थांबण्याचा अतिरिक्त भार असण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. सूत्रांनी पुढे स्पष्ट केले आहे की एम्स नागपूरमध्ये विद्यार्थ्यांसाठी नियमितपणे समुपदेशन सत्रे, तणावमुक्ती कार्यशाळा आणि तणाव व्यवस्थापनाची व्यवस्था उपलब्ध आहे. यामुळे शैक्षणिक आणि कामाच्या ताणामुळे हा प्रकार घडला असण्याची शक्यता कमी आहे. एम्स प्रशासनाने या घटनेवर दुःख व्यक्त केले असून या आत्महत्येमागील नेमके कारण काय आहे याचा तपास करण्याचा अधिकार केवळ पोलिसांनाच आहे. त्यामुळे संस्थेकडून कोणतेही अधिकृत भाष्य केले जाणार नाही. एम्सने तपासणीची संपूर्ण जबाबदारी आता पोलिसांवर सोपवली आहे.
अ, वैद्यकीय महाविद्यालय एम्स संबंधाने ही घटना असून त्यात अ, मृतक नामे समृद्धी कृष्णा कांत पांडे, वय चोवीस वर्ष, हिने गळफास ओढणीने स्वतःच्या तिच्या राहत्या अ, ठिकाणी, म्हणजे थ्री बी एच के फ्लॅटमध्ये राहते ती, अ, शिव कैलासा रेसिडेन्सीमध्ये. तर अ, ही आत्महत्या झाल्यानंतर त्याच्या घरचे कालच तिला अ, घेऊन गेलेले आहेत त्यांच्या मूळ गावी बस्तर बिहारमध्ये. आणि त्या संबंधाने आता पोलिसांचा तपास वगैरे सुरू आहे. त्यात पी एम देखील झालेले आहे. तिची मैत्रिणी किंवा तिला आसपासचे राहणारे तसे गार्ड्स, नंतर एमचे तिचे मित्र यांचा अ, सध्या जबाब देऊन तपास सुरू आहे.
अ, सर, या तपासामध्ये प्राथमिक माहिती समोर काय येत आहे? अ, नेमकं कारण काय आहे, काय सांगा?
तसे अद्याप ठोस कारण तसे काही आलेलं नाही, परंतु मात्र प्राथमिक तपासात ती मैत्रिणीकडून मिळालेल्या माहितीनुसार तिला शैक्षणिक अ, थोडं ती अ, जास्त मनाला लावून घ्यायची किंवा परीक्षा अभ्यासक्रम याविषयी जास्त टेन्शन घ्यायची आणि त्या तणावातून किंवा त्या टेन्शनमधूनच तिने ती आत्महत्या केली असावी असं प्रथमदर्शनी वाटतं.